बेरोजगार कट्ट्यावर आपलं स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे थेट israilमध्ये. 10वी पास आहात तर 1 लाख रुपये पगाराची नोकरी आपली वाट पाहत आहे. israilमध्ये होम बेस्ड केअर गिव्हरची संधी असून पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी दिलेल्या लिंकवरून आवश्यक कागदपत्रांसह अर्ज करणं आवश्यक आहे. यासाठी पदसंख्या आहे ती म्हणजे 5000पेक्षा अधिक. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता होम बेस्ड केअर गिव्हर आहे. शैक्षणिक पात्रता याकरता 10वी पास, एक्सपिरियन्स डिप्लोमा असेल तर अधिकच उत्तम. वयोमर्यादा याकरता 25 ते 45 वर्ष असणं आवश्यक आहे. अर्ज शुल्क याकरता कोणतंही आकारलं जाणार नाही. वेतनमान हे 1,30,000 रुपयापासून स्टार्ट होणार आहे. नोकरीचं ठिकाण हे israil देशामध्ये असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख पाहण्यासाठी कृपया जाहिरात सविस्तर पाहणं आवश्यक आहे. महत्त्वाच्या सूचना याकरता या भरतीकरता अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. या अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. उमेदवारांनी खाली दिलेल्या लिंकवर अर्ज सादर करणं आवश्यक आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख, नोटिफिकेशन जाहिरात आणि PDF जाहिरात पाहण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवरती क्लिक करायला विसरू नका. त्याशिवाय आपल्या बेरोजगार कट्टा चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.